नमस्कार मंडळी. केला तुका आणि झाला माका अशी मालवणीत एक म्हण आहे. कोकणात भूतखेत करणी हे प्रकार खूप होत असतात. एखाद्याचं वाईट इच्छून त्याच्यावर करणी करायची, पण ती आपल्यावरच उलटायची, यातून ही केला तुका झाला माका म्हण पुढे आलेली आहे. राजकारणातही काही वक्तव्य ही या करणीपेक्षा कमी नसतात मित्रांनो. अनेकदा ही वक्तव्य उलटलेली दिसतात आणि त्यामुळे खरंच अशी वक्तव्य करणं गरजेचं असतं का, हा प्रश्न निर्माण होतो. काही दिवसांपूर्वी उबाठा सेनेचे आमदार सचिन अहिर यांनी एक वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य त्याला प्रसिद्धी पण खूप मिळाली. ते वक्तव्य असं होतं की शिंदे यांच्या शिवसेनेत गेलेले 46 माजी नगरसेवक हे पुन्हा उबाठा सेनेत येऊ इच्छित आहेत, असं ते वक्तव्य होतं. आणि पहिल्यांदाच शिंदे यांच्या शिवसेनेमधून कोणतरी बाहेर जात आहे किंवा जाणार आहे म्हटल्यावर त्याला प्रसिद्धी मोठी मिळाली. पण हे वक्तव्य जे सचिन अहिर यांनी केलं, अर्थातच ते उद्धव ठाकरे यांच्या संमतीनेच केलं असणार, हे वक्तव्य आता उबाठा सेनेवरच उलटलेलं आहे. खरं म्हणजे 46 नगरसेवक हे शिंदे यांच्या शिवसेनेतून जाणार, पुन्हा उबाठा सेनेत येणार असं वक्तव्य करण्याची गरज नव्हती. ते एक गिमिक होतं. कारण आतापर्यंत शिंदे यांच्या शिवसेनेत आलेलं कोणीही माघारी परतलेलं नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो की काही आमदार, काही माजी नगरसेवक, काही खासदार हे शिंदे यांच्या संपर्कात आहे आणि त्यांना रोखण्यासाठी म्हणून हे वक्तव्य झालंय असं आता जाहीरपणे म्हटलं जातंय. पण हे वक्तव्य जे सचिन अहिर यांनी केलं हे आता उबाठा सेनेच्या बोकांडी बसलेलं आहे. हे जे माजी नगरसेवक आहेत, 46 माजी नगरसेवक, हे पुन्हा उबाठा सेनेमध्ये आले तर आपलं काय अशी भीती आता उबाठा सेनेच्या अनेक कार्यकर्त्यांना सतावते. अनेक शाखा प्रमुख त्यामुळे हवालदिल झाल्याचं दिसतात. कारण हे 46 नगरसेवक अर्थात माजी नगरसेवक हे शिंदे यांच्या शिवसेनेत गेल्यामुळे त्या ठिकाणचे शाखा प्रमुख असतील, कोणी एक नेता असेल उबाठा सेनेचा, त्यांच्या आशा प्रफुल्लित झाल्या होत्या. आता आपल्याला कॉम्पिटिशन मध्ये कोणी नाही, आता आपल्याला मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं तिकीट सहज मिळू शकते असं त्यांना वाटलं होतं. आणि त्या दृष्टीने या सगळ्या नेत्यांनी म्हणा, शाखा प्रमुखांनी म्हणा, यांनी व्यूहरचना तयार करायला सुरुवात केली होती. अनेकांनी तर खर्चही मोठ्या प्रमाणात केला होता. मग बॅनर असतील, पोस्टर असतील, जनसंपर्क असेल, कारण मेन कॉम्पिटिटर, मेन स्पर्धक, मुख्य स्पर्धक तोच शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये गेला होता आणि तो म्हणजे माजी नगरसेवक. आणि त्यामुळे आता आपल्याला तिकीट मिळवण्यापासून कोणी रोखू शकत नाही या विश्वासाने या सगळ्या शाखा प्रमुखांनी, नेत्यांनी तयारी करायला सुरुवात केली होती मित्र. आता हे नगरसेवक पुन्हा येऊ इच्छितात असं जेव्हा सचिन अहिर बोलले त्यावेळेस शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये काय खळबळ माजली माहित नाही, पण उबाठा सेनेमध्ये मात्र प्रचंड खळबळ माजलेली आहे. अनेकांनी जे इच्छुक आहेत उमेदवार त्यांनी तर सांगून टाकलं, मग आम्ही ही जी मेहनत इतके दिवस घेतलेली आहे ती कशासाठी? हे परत येणार आणि यांनाच तिकीट मिळणार, मग आम्ही काय करायचं, असं आता उबाठा सेनेमध्ये खाजगीत बोललं जाऊ लागलंय. आणि त्यामुळे एक उबाठा सेनेचा जो केडर आहे, म्हणजे जो कार्यकर्ता आहे, हा आता सध्या सैरभैर झालेले आहे. काय करायचं, काय होणार आहे हे त्यांना सुचत नाहीये. हे जे माजी नगरसेवक eknathshinde यांच्या शिवसेनेत गेलेले आहेत ते परत येणार म्हणजे ते तिकिटासाठीच परत येणार याची खात्री या शाखा प्रमुखांना, खालच्या नेत्यांना आहे. आणि मग आपण मेहनत केली त्याचं काय, आपण काय करायला पाहिजे म्हणजे आपल्याला निवडणुकीचं तिकीट मिळेल हे त्यांना सुचेनाचं झालेलं आहे, अक्षरशः सुचेनाचं झालंय. आणि ही मंडळी आता खाजगीत ते बोलू लागलेले. अशा वेळेस शिंदे यांचे नगरसेवक जर उबाठा सेनेमध्ये गेले किंवा शिंदे यांच्या सेनेत गेलेले नगरसेवक उबाठा सेनेत गेले तर हे जे इच्छुक उमेदवार उबाठा सेनेचे हे 100% नाराज होणार आहेत आणि त्यांच्या नाराजीचा मोठा फटका हा उबाठा सेनेला बसणार आहे. आता ते जातील न जातील, जाण्याची शक्यता कमीच आहे, पण तेवढ्या काळामध्ये हे यांना म्हणजे आपल्याच कार्यकर्त्याला असं सैरभैर करणं हे योग्य आहे का? आणि तेही महापालिका निवडणुकीच्या तोंडावर अशा गोष्टी टाळणं गरजेचं असतं. पण काही खासदारांना, आमदारांना, माजी नगरसेवकांना रोखण्यासाठी उबाठा सेनेने असं वक्तव्य करून आपल्याच पायावर धोंडा मारून घेतला नाही का? आणि त्यामध्ये त्यांचा पाय रक्तबंबाळ झालेला कदाचित आता दिसणार नाही, पण अजून काही कालावधीने तो दिसेल दिसेल मित्रांनो. तर याला म्हणतात केला तुका आणि झाला माका. करायला गेले एक आणि झालं भलतच. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.